मुरबाड ग्रामीण रुग्णालयात रक्तदान, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शिबिर व मॅमोग्राफी मशिनचे लोकार्पण. आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुरबाड ग्रामीण रुग्णालयात विविध आरोग्यविषयक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबीर, नेत्र तपासणी शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच महिलांसाठी मॅमोग्राफी मशीन स्तन कर्करोग निदानासाठी याचे लोकार्पण आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर संग्राम डांगे व संपूर्ण कर्मचारी वर्ग उपस्थित होता. डॉक्टर डांगे यांनी आपल्या कार्यकाळात गेल्या वर्षभरात करण्यात आलेल्या सुधारणा व नागरिकांना दिलेल्या सेवांचा आढावा घेतला. तसेच भविष्यात ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आणखीन आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी आमदारांकडे केली. यावर आमदार किसन कथोरे यांनी मुरबाडकरांना आरोग्याच्या कुठल्याही सुविधेसाठी पुढे जावे लागणार नाही याची आम्ही काळजी घेऊ अशी ग्वाही दिली. वृत्तसंकलन shiv garjana news, मुरबाड.